तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे अकरा झिरो नऊ टँकर जो की आहे दहा हजार लिटरचा, सोबतच नऊशे नऊ टिप्पर देखील आहे आणि सोबतच सातशे नऊ गाड्यांचा स्टॉक असेल किंवा इथे जर पाहिलं चारशे सात सुद्धा आहे. त्यानंतर अकरा झिरो नऊ गाडी पाहिजे आहे तर त्यासुद्धा एकदम बजेटमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज आपण आहोत श्री माऊली मोटर्स भोसरी या ठिकाणी. आज आपल्यासोबत जोडले गेले Rupesh sir. Rupesh sir welcome आहे, कसे आहात?
एकदम मजेत सर,
बरं सर, आम्ही पाहतोय पुन्हा एकदा आपलं जे स्टॉक आहे ते भरलेलं आहे, त्यामुळे कमर्शियल गाड्या एकदम बजेटमध्ये, लोन फॅसिलिटी चालते.
एकदम बजेटमध्ये देतो सर. आहे.
बरं, अजून कुठले कुठले व्हरायटी आणि कुठल्या गाड्या येणार आहेत त्या पण सांगा.
आता आत्ता तरी आपल्याकडे स्टॉकमध्ये सातशे नऊ एस एफ सीमध्ये आहे, नऊशे नऊ डंपर आहेत, नेहमी मागणी असते दोन ब्रासमध्ये, अकरा झिरो नऊ आहे, टँकर आहेत, कॅम्पर आहे, इसुझू आहे डीमॅक्समध्ये डबल कॅबिनमध्ये.
बरं, ओके, बरं,
आणि येणाऱ्या गाड्या स्पेसिफिक म्हणजे एक सतरा गाड्यांचा लॉट येतो आपल्याकडे योद्धा डबल कॅबिनमध्ये, ज्या की क्रेनसाठी जास्त वापरल्या जातात.
ओके, अच्छा चालते. मग स्टॉकला सुरुवात करायची.
Yes sir.
यांचं गुगल मॅपचं location डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पिंपरी चिंचवडमधील भोसरी जो एरिया आहे पुणे नाशिक हायवेवरती यांचा शोरूम असणार आहे. तो पहिली गाडी आपण मोस्ट डिमांडिंग कॅम्पर घेऊया.
बोल. दोन हजार बाराचं मॉडेल आहे सर,
ओके
सिंगल ओनर गाडी आहे.
ओके
गाडीची प्राइस कोट करतो आपण चार लाख रुपये, निगोशिएशन करून देऊ.
ओके कॅम्पर व्हॅन आहे आणि डी आय इंजिन सोबत तुम्हाला ही गाडी मिळणारी आहे. टायर कंडिशन देखील चांगली आहे. पुढची अकरा झिरो नऊ
अकरा झिरो नऊ आहे, बावीस फुटी, जी की लवकर अवेलेबल होत नाही मार्केटमध्ये.
किती फूट आहे?
बावीस फुटी ह्याच्यात मोस्टली एकोणीस फुटीमध्ये जास्त अवेलेबल असतात गाड्या.
ओके, बावीस फूट आहे. बरं, ओके, बरं,
हे बावीस फूटमध्ये दोन हजार तेराचं model, first owner, choice number, price quote करतोय आपण त्याची सहा लाख ऐंशी हजार रुपये. पेपर एक वर्षाचे पूर्ण नवीन भेटतील.
ओके. आणि गाडीचा नंबर पहा तुम्ही, एकदम चॉईस नंबर घेतलेला आहे ओनरने. त्यानंतर पुढचे अकरा झिरो नऊ टँकरमध्ये असणार, दहा दहा हजार लिटरचा आहे.
दहा हजार लिटरचं टँकर आपल्याकडे नेहमीच मागणी असते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर सारे टँकर दिले होते.
बरोबर,
सो आपण दोन टँकर अवेलेबल केलेत, एक अकरा झिरो नऊ टँकर, एक एस टँकर.
बरं
अकरा झिरो नऊ टँकर आहे दोन हजार बारा मॉडेल, पॉवर स्टेअरिंगमध्ये. प्राइस कोट करतोय आपण सात लाख रुपये, निगोशिएशन करून देऊया.
बरं चालतंय. लोन होईल याच्यावरती?
हो, लोन होतं सर.
बरं चालतंय. पुढचा खूप डिमांड म्हणजे भरपूर डिमांड आहे या गाडीची.
मोस्ट डिमांडिंग नऊशे नऊ टिप्पर आपल्याकडे हे एक एस मॉडेलमध्ये अवेलेबल आहे आणि दुसरी जी आहे ती एल पी टी मॉडेलमध्ये अवेलेबल आहे सर.
बरं,
दोन हजार अकराचा अकरावा महिना, पॉवर स्टेअरिंग, पेपर सर्व क्लिअर, टायर सगळे बटन आहेत, हायड्रोलिकमध्ये टिप्पर एंट्रीसुद्धा आहे. प्राईस कोट करतो आपण साडेसहा लाख रुपये, निगोशिएशन होऊन जाईल.
ओके.
सर, वेस्ट बंगाल बेंगॉल पासिंग आहे, पण आपण याला महाराष्ट्र पासिंग केलेलं आहे.
बरं
आर टी ओला पासिंग गाडी झालेली आहे, फक्त नंबर येणे बाकी आहे.
बरं बरं
दोन हजार अठरा model, power steering, one time टॅक्समध्येच येते सातशे नऊ.
बरं चालतं. बरं,
प्राईस कोट करतोय साडेनऊ लाख रुपये, दोन हजार अठरा मॉडेल.
ओके. दोन हजार अठरा मॉडेलची असणार आहे. पुढची सातशे नऊ
सातशे नऊ. पुढची सातशे नऊ दोन हजार बारा मॉडेल, प्राईस कोट करतोय सहा लाख पंचवीस हजार रुपये, निगोशिएशन करून देऊ.
लोन होईल याच्यावरती? किती वर्षासाठी लोन होईल?
हो, चार लाख दोन वर्षासाठी आपण मिनिमम प्रयत्न करू शकतो याच्यासाठी लोन होण्यासाठी.
ओके. आणि समजा याला क्रायटेरिया काय असतो लोन होण्यासाठी?
लोन होण्यासाठी सिबिल व्यवस्थित पाहिजे, बाकीचे इन्कम प्रूफ प्रॉपर पाहिजे.
पुढची चारशे सात.
चारशे सात दोन हजार नऊ मॉडेल, पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी आहे. एकदम कमी किमतीमध्ये साडेतीन लाख रुपये आपण कोट करतोय. पेपर सर्व क्लिअर आहे, कमी जास्त व्यवहाराला बसल्यावर कमी करू, कमी जास्त करून देऊया.
ओके. रुपेश सर, ही गाडी किती देते आम्हाला?
सर, एकदम कमी किमतीमध्ये दोन हजार पाचचं मॉडेल आहे, पॉवर स्टेअरिंग असते, पॉवर स्टेअरिंग आहे सर.
पॉवर स्टेअरिंग याला पण, क्या बात आहे.
दोन हजार पाचचं मॉडेल, पेपर सर्व चालू आहे, वन टाईम टॅक्समध्ये, टॅक्स भरायचा नसतो.
बरं, ओके,
गाडीची प्राईस साडेचार लाख रुपये, निगोशिएशन करून देऊया.
बरं चालतंय. सो ही गाडीचा देखील तुम्ही विचार करू शकता. तुमचं फार्म हाऊस वगैरे आहे, तिथे पाण्याचा टँकरचा तुम्हाला पाहिजे, सो तिथे देखील यूज होईल, भरपूर ठिकाणी यूज होऊ शकतो. गाडी चालू कंडिशनमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि सर आपल्या दोन गाड्या बाहेर पण आहे, तर त्याची डिटेल सांगा बरं.
आपल्याकडे एक इसुझू डीमॅक्स आहे डबल केबिनमध्ये, कॅम्परसारखीच गाडी येते तीसुद्धा.
बरं,
त्याची डिटेल आहे दोन हजार वीसचं मॉडेल आहे, जानेवारीमधलं, पेपर सर्व क्लिअर आहेत. त्याची प्राईस कोट करतो आपण साडेसहा लाख रुपये, निगोशिएशन करून देऊयात.
ओके, चालते. आणि
आणि अजून एक नऊशे नऊ एल पी डी टिप्पर आहे, दोन हजार सतरा मॉडेल, त्याचे नऊ लाख पंचवीस हजार रुपये कोट करतो आपण, त्याच्यात निगोशिएशन करून देऊ.
बरं, तर मित्रांनो या सर्व कमर्शियल गाड्या तुम्हाला पाहायला भेटतात श्री माऊली मोटर भोसरी या ठिकाणी. आणि यांच्याकडे अजून देखील अपडेट जे आहे त्या गाड्यांचे येतच राहतात. त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. लोन फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे, ते व्हिजिट करा. किमतीमध्ये मान सन्मान होईल. आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. बाकी धन्यवाद रुपेश सर, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला स्टॉकची माहिती सांगितली.
Thank you sir,
धन्यवाद.
धन्यवाद.